मस्तपैकी आपण झटपट अशी लाल भोपळ्याची भाजी कशी करायची ते बघत आहोत. तर इथे मी काय केलेलं आहे, हे बघा, असा हा भोपळा घेतलेला आहे. भोपळ्यामध्ये दोन प्रकार असतात, तर ते दोन प्रकारचे भोपळे असतात. एक काळा भोपळा, काळ्या पाटीचा भोपळा आणि एक तांबडा पाटीचा. हे बघा, असा पांढ पांढरासर असा असतो. आणि आता काय करायचं आहे, हा जो भोपळा आहे ना हा आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. तर कट करत असताना ही वरची जी बाजू आहे ही सॉफ्ट सॉफ्ट जी आहे ती आपल्याला ही सुरीच्या साहाय्याने असं ही काढून घ्यायची आहे. आता हे आपण हे जे वरच्या साईडचं जे आहे सॉफ्टवालं ते काढून घेतलंय. आता मागच्या साईडचं सुद्धा आपल्याला ही जी पाट आहे भोपळ्याची ती सुद्धा आपल्याला ही काढून घ्यायची आहे. हे बघा, मस्तपैकी हे पाट आणि हे पुढच्या साईडचं थोडं काढून घेतल्यानंतर याला हवे तसं तुम्ही शे आकाराचा हा भोपळा कापून घ्यायचा आहे. असं मी मीडियम साईजचं असं हे तर त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. हे बघा, मस्तपैकी हा भोपळा मी असा छान कापून घेतलेला आहे. आता आपला भोपळा कापून तयार आहे. आता आपण याचं वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करण्यासाठी येथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. या कमी तिखट मिरच्या आहेत, पण या मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आणि त्या भाजून घेतलेल्या आहेत. भाजून मिरची घ्यायची आहे, त्यामुळे टेस्ट भाजीला अजून छान येते. येथे मी लसूण घेतलाय आणि थोडंसं आलं आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा ते बारा. हे बघा, मस्तपैकी आपला हा ठेचा तयार झालाय लसूण, मिरची आणि आल्याचा. हे बघा, मस्तपैकी मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात आधी आपण घालायची आहे मोहरी घालून घ्यायची आपल्याला. सगळ्यात आधी मोहरी आपली छान तडतडायला हवी, म्हणजे त्याला छान अशी टेस्ट येते भाजीला. हे बघा, मस्त आपली मोहरी तडतडते. त्याचबरोबर येथे मी जिरं घालत आहे. जिरं पण आपण यामध्ये घालायचं आहे. जिरं घालून झाल्यानंतर हे बघा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर इथे मी हिंग घेतलेला आहे, तो हिंग सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा. आपण एक खास पदार्थ घालतोय तो म्हणजे बडीशोप. ही बडीशोप मी आबडधोबड म्हणजे अशी थोडीशी कुटून घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालायची आहे. आणि बघा काय सुंदर असं याला टेस्ट येते बडीशोप घातल्यामुळे या भाजीला. त्यामुळे बडीशोप ही तुम्ही आवर्जून घालायची आहे. आणि आता यामध्ये आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो ठेचा आपण आता यामध्ये घालायचा आहे. तुम्ही ठेचाच्या ऐवजी जर समजा तुम्हाला मिरची वापरायची नसेल तर तुम्ही लसूण बारीक क्रश करून आणि त्यानंतर मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट घालायचं आहे, ते सुद्धा यामध्ये चालू शकतं. हे बघा, मस्तपैकी आता आपण हे छान फ्राय करायचं आहे एक मिनिटासाठी. आता त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे हळद. हळद घालून झाल्यानंतर धनेपूड घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मस्तपैकी हे मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण भोपळा घालून घ्यायचा आहे, लाल भोपळा, आणि तो छान असा मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये अगदी पोहे खायचे दोन चमचे पाणी घालतोय, कारण हा आपण वाफेवरच शिजवणार आहे, पण खाली लागायला नको म्हणून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचंय आणि हे छान मिक्स करायचंय आपल्याला. आता यावरती आपण झाकण ठेवायचंय, दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवायचंय, पण मधून मधून आपण ही भाजी हलवून घ्यायची आहे. हे बघा, मस्तपैकी आपली भाजी शिजून तयार आहे. ही भाजी शिजायला अजिबात असा वेळ लागत नाही, पटकन अशी ही शिजली जाते. आणि हे बघा, या भाजीमध्ये एक मी टीप अशी सांगते की आपण यामध्ये मिरची किंवा तिखट जे काही घालणार असाल ते थोडंसं नेहमीपेक्षा जास्त घाला, कारण या भाजीला मुळातच अशी गोडसर चव असते. त्यामुळे आता आपण यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे आपली भाजी मस्तपैकी तुम्ही बघू शकाल काय सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. जर याच्यामध्ये थोडं पाणी तुम्हाला वाटलं तर थोडं पाणी तुम्ही हे आटून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथे मस्तपैकी भाजी तयार आहे. जर तुम्हाला ही भाजी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत हॅप्पी कुकिंग. धन्यवाद.